आणि तुम्हाला दाखवतो किती काकड्या कशा आहेत त्या वगैरे. ही आपण खाऊ शकतो, ह्याही खाऊ शकतो, बट ह्यांना ना एवढी चव टेस्ट नाही येणार because ह्या जून झालेल्या आहेत. पाय पण ठेवून दाखवतो मी, केवढी आहे बघा ती काकडी यार, विचार करा. मगाशी मी तिथे थोडं सोप्यावर झोपायला गेलो तर इकडे ह्या साईडला बघितलं तर बघतोय तर काय सर्व काकड्या ठेवल्यात मम्मीने, त्या पण कशा वेगवेगळ्या प्रकारचे आहेत. तर ते आम्ही आता बाहेर इथे व्हिडिओ काढायला जमणार नाही, तर त्यांना बाहेर घेतो आणि तुम्हाला दाखवतो किती काकड्या कशा आहेत त्या वगैरे. तर फायनली मी काकड्या घेतल्या आहेत बाहेर आणि ह्या बघा काकड्या. What is this बाई, काय हा प्रकार? चला तुम्हाला वन बाय वन सांगतो काय आहे प्रकार तो. हे बघा, हा जो आहे तो चिबूड आहे, काकडीचा प्रकार नाही तो, एक वेगळा प्रकार आहे चिबूड, ठीक आहे. त्याच्यानंतर 1 2 3 4 ह्या काकड्या आहेत, बट त्यांचं कलर असे काही आपण खाऊ शकतो, ह्याही खाऊ शकतो, बट ह्यांना ना एवढी चव टेस्ट नाही येणार because ह्या जून झालेल्या आहेत. ही तर खूप जून झाली आहे, ही पण जून झाली आहे, ही पण. तर त्यांचा तर यूज काय माहिती आहे, पण ॲक्च्युली ही परिस्थिती का आली ह्या काकड्यांवरती, कारण आम्ही मुंबईला असतो ना, मम्मी सर्व वगैरे, तर तिकडे शेतात लावल्या होत्या काकड्या, तिकडे बघायला जायला कोण नाही, ज्यांना सांगितलं होतं त्यांना पण वेळ नाही मिळाला, तर त्या काकड्या एवढ्या मोठ्या झाल्या. तर ह्यांचा यूज काय माहिती आहे का, आपण एक पोळ्या करतो घरी, ज्याच्यामध्ये गूळ असतं, पीठ असतं आणि त्याच्यामध्ये काकडीचं पण ते किसून वगैरे टाकतात काकडी, तर त्यामध्ये त्या गोड पोळ्या होतात, चुनचुन्या वाटेवर काय म्हणतात, तर त्यासाठी हे उपयोगाला येतील ह्या. आणि ह्या चिबूड काय आपण खाऊ शकतो, असंही ही काकडी खाऊ शकतो, बट या तिघांचा यूज आपण तोच करू शकतो. कापूनही खाऊ शकतो मीठ मसाला लावून, बट त्यांना एवढी टेस्ट नाही येणार. हे झालं काकड्यांबद्दल. आणि त्याचबरोबर थोडंसं असं इकडे आहे ना, मम्मीने सुकत टाकले तांदूळ, तांदूळ नाही सॉरी, हां तिकडे तांदूळ सुकत टाकले आहेत, इकडे गहू आहेत आणि हां इथेही गहूच आहेत. हे आहे कोकणातलं वातावरण. आणि तुम्ही विश्वास नाही करणार, ही काकडी केवढी आहेत ना, तुम्हाला आता कसं समजेल, मी ते पाय ठेवू का म्हणजे तुम्हाला कळेल. थांबा एक मिनटं, कारण हात दाखवणं <laughs> बघा तुम्ही केवढी आहे ती काकडी, असंच पाय पण ठेवून दाखवतो मी, केवढी आहे बघा ती काकडी यार, विचार करा, एवढी मोठी काकडी, बापरे.